बोनालू महोत्सवाला हजारो भाविक भक्त दाखल झालेत. माजी राज्यमंत्री तथा Gadchiroli जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राजे अमरीशराव आत्राम यांची देखील त्या ठिकाणी उपस्थिती आहे. पाहूयात मग. मुख्यालयापासून पाच किलोमीटर अंतरावरती असलेल्या आरडा या गावातील मल्लिकार्जुन स्वामी मंदिर परिसरात चोवीस ते पंचवीस डिसेंबर रोजी शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या बोनालू जत्रा उत्सवाचं आयोजन करण्यात आले. या निमित्तानं सिरोंचा व तेलंगणा राज्यातील दरवर्षी जवळपास तीस हजार भाविकांच्या गर्दीनं मल्लिकार्जुन स्वामी मंदिराचा परिसर फुलून जात होता. यंदाही भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात दिसून येते. भक्तगण मल्लिकार्जुन स्वामींचं दर्शन घेऊन पूजा अर्चा करीत आहेत. आपली मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी स्वामींना साकडे घालतायत. बोनालू म्हणजे एका कलशात प्रसादरूपी खीर शिजवली जाते आणि शिजवलेली खीर ही सजवलेल्या मडक्यात कलशात ठेवली जाते. नंतर ते मडके डोक्यावरती घेऊन महिला भाविक मंदिराच्या सभोवताली तीन प्रदक्षिणा घालतात आणि त्यानंतर स्वामींना प्रसाद अर्पण करून उपस्थित भाविकांनाही प्रसाद दिला जातो. मल्लिकार्जुन स्वामी जत्रा ही सिरोंचा तालुक्यातील सर्वात मोठी जत्रा आहे. सदर जत्रा ही भाविक नागरिकांसाठी आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरलेली आहे. मुख्य म्हणजे या जत्रेला माजी राज्यमंत्री तथा Gadchiroli जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राजे अमरीशराव महाराज आत्राम यांनी देखील बोनू जत्रेला उपस्थिती दर्शवलेली आहे.
नमस्कार. सिरोंचा तालुक्यावरून पाच किलोमीटर अंतरावर आरडा असे गाव आहे. या गावामध्ये श्री आरडा मल्लिकार्जुन स्वामी यात्रा म्हणजे बोनालू या कार्यक्रम संपन्न होते दोन दिवसाचे. यावर्षीसुद्धा हा कार्यक्रम संपन्न झाले आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटन काल रात्री आपले सिरोंचा तहसीलदार जितेंद्र शिपतोडे साहेब यांनी त्यांचे शुभ हस्ते केले आहे. तसेच या आज बोनालूसाठी आपले maharashtra राज्याचे राज्यमंत्री तथा माजी पालकमंत्री श्रीमंत राजे अमरेश्वरराव महाराज पण उपस्थित होते. तसेच आपले सिरोंचा तहसीलदार जितेंद्र शिपतोडे साहेब यांनी इथं खूप गर्दी राहते म्हणून आपत्ती म्हणजे आपदा मित्रांना इथं नेमलेलं आहे. आम्ही बंदोबस्तसाठी आलेले आहे आणि खूप गर्दी होते. आम्ही या कार्यक्रम सा-, आपलं तहसीलदार साहेबांचे आदेशानुसार शांततेने इथं कार्यक्रम आम्ही पार पडले आहे. धन्यवाद.
Shyam Benjanwar, star Maharashtra news, Sironcha, Gadchiroli.